युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं महिला दिन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती वार्षिक बैठक संपन्न झाली. महिला दिनाचे औचित्य साधून अनेक नारी शक्तींचा सन्मान करण्यात आला व तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव अध्यक्षपदी हुसेन बागवान, उपाध्यक्षपदी सानिया पठाण, कार्याध्यक्षपदी गौरी हादिमणी, सचिवपदी शिवकुमार दावणे, खजिनदारपदी धनेश्वरी स्वामी, मार्गदर्शक सोनाली कसबे, नियोजन प्रमुख अनिता भालेराव यांची निवड करण्यात आली. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे बोलताना म्हणाले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आज ज्या महिलांना न्याय, हक्क, अधिकार, आरक्षण मिळालं ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे. म्हणून प्रत्येक महिलांनी डॉक्टर बाबासाहेब विचारावर चालावं व तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तळागाळात पोहोचवावं. या कार्यक्रमास पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व महापुरुषाच्या विचाराला अभिवादन. आज या ठिकाणी सर्व महिलांना या ठिकाणी महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी आपण आज जमलेलो आहोत. मला एवढंच सांगायचं आहे सर्वांना की सतीचा युग होता आणि त्या सतीच्या युगामध्ये महिलांना म्हणजे त्याची इच्छा नसताना सती व्हावं लागत होतं आणि ते प्रथा मोडून काढली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. म्हणजे आज महिला कुठेही कमी नाही, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी आज काम करतात. जसं की अत्याचार, अन्याय झाला, कुठं काय झालं तर महिला पेटून उठायची आज त्यांच्यात ताकद निर्माण झालेली आहे. ते कारण आहे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज या दिनानिमित्त मी एवढंच सांगतो की आपल्या जे माता बहिणी आहेत, जे महिला आहेत, जे युवा पिढी आहेत, त्यांनी जास्तीत जास्त चळवळीत सहभाग व्हावं, कारण आपल्यावर होणारा अन्याय अत्याचार हा रोखू शकते फक्त चळवळ. आणि त्यामुळं तुम्ही प्रथमतः सर्वांनी फक्त चूल आणि मूल न करता आज या ठिकाणी ज्या समाजात जन्माला आलो, ज्या जातीत जन्माला आलो, त्या जातीचं काहीतरी देणं आहे, या समाजाचं काहीतरी देणं आहे, हे लक्षात ठेवा. मी माझं करतो, माझं पोट भरतो, माझं मूल, माझं हे तर आहे, परंतु ह्याच्या पलीकडे जाऊन एक समाज आहे. समाज म्हणजे फक्त एक समाज नाही तर बहुजन समाज, प्रत्येक समाज, माणुसकी यासाठी काम करावं. या दिनानिमित्त एवढंच सांगतो. आणि आता या जयंतीचे उत्सव अध्यक्ष उपाध्यक्षपदी निवड होईल, त्या ठिकाणी आता जाहीर होईल. तुम्ही सर्वजण आलात त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानतो आणि इथं थांबतो. जय भीम.